समीर त्याच्या आईला म्हणाला, अगं आई, सणासुदीचे दिवस जवळ आले आहेत आणि घरातली कामं पण खूप वाढली आहेत. घरातली कामं करून सणाच्या अगोदरच राधिकाची तब्येत बिघडू नये म्हणजे झालं. घरातली कामं करून करून राधिकाची तब्येत आज काही ठीक वाटत नाही. ती काही बोलली तर नाही, पण तिच्या चेहऱ्यावरून तसं स्पष्ट जाणवत आहे. त्यामुळे आज तू घरातल्या कामात तिची जरा मदत करशील का? समीरची आई त्याला म्हणाली, कुठली मोठी कामं करते रे तुझी बायको? ही सगळी कामं तर आम्ही रोजच करत होतो. घरातले जेवण आणि धुनी भांडी करण्यातच सगळा दिवस घालवते तुझी बायको. रोजच तुझ्या बायकोचं काही ना काही दुखत असतं. ही ना तिची सगळी नाटकं आहेत बघ, घरातलं काम करायला लागू नये म्हणून. आम्ही पण काम घरातली कामं करून पोरंबाळं सांभाळत होतो. आणि हो, तुझ्या बायकोचं दुखणं रडणं माझ्याजवळ घेऊन सारखं सारखं येत जाऊ नकोस. आता निघ इथून. असं म्हणून समीरच्या आईने त्याला खोलीतून हाकलून दिलं. बिचारा समीर खाली मान घालून बाहेर आला आणि त्याच्या बायकोजवळ गेला. ती तर नीट त्याच्याशी बोलत पण नव्हती, तरी पण आई काय बोलली ते सगळं त्याने राधिकाला सांगितलं. राधिकाने शांतपणे सगळं ऐकून घेत होती. त्यामुळे समीरला त्याच्या आईचं बोलणं खरं वाटू लागलं आणि तो विचार करायला लागला की आई खरंच तर बोलली होती. आई पण घरातली सगळी कामं करतच होती की, पण माझ्या या बायकोचे नखरेच वेगळे आहेत. आता मी तरी काय करू शकतो? मी बिचारा या सासू सुनेच्या मध्ये माझी नुसती भाजी झाली आहे. विचार करत समीर राधिकाचा रुसवा काढण्यासाठी तिच्या मागे मागे फिरत होता. पण ती काही ऐकून घेत नाही म्हटल्यावर तो जोरात ओरडला आणि रागात म्हणाला, तुला घरातली कुठली जास्त कामं करायला लागतात ग? मी बघ सकाळी उठतो, मग कामावर जातो. अख्खा दिवस काम करून आल्यावर घरी जरा आराम करावा म्हटलं तर तुझी किटकिट चालू होते. राधिकाने रागात समीरकडे बघितलं. तिने थोडं इकडं तिकडं बघितलं की तिची सासू तर काही ऐकत नाही ना. मग ती म्हणाली, ठीक आहे नवरोबा, एक दिवस तुम्ही राधिकाचं जीवन जगून बघा, मग तुम्हाला कळेल. जेव्हा स्वतःवर येतं ना, स्वतःला त्रास होतो तेव्हा त्याला समोरच्या माणसाचं दुःख समजतं. मग मी पण दिलेलं चॅलेंज घ्यायला तयार आहात का? समीर पण मग मोठ्या तोऱ्यात म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, त्यात काय अवघड आहे, मला तू दिलेलं चॅलेंज मंजूर आहे. मी ज्या दिवशी चॅलेंज घेईल त्या दिवशी तू काहीच काम करू नकोस, फक्त बसून राहा. हे जे दिवसभर मैत्रिणीशी तासन तासभर गप्पा मारत असतेस, शेजारी जाऊन बसतेस, दिवसभर नुसती टाइमपास करत असतेस, ते करायचे सोडलेस ना तर घरातली कामं दोन तीन तासात उरकून जातील. पण नाही, तुला तर फक्त चुगली करायची असते. बघ, मी एक दिवस सगळं काम करून दाखवतोच, मग बघतोच तू काय बहाणा सांगतोस ते. राधिका हसत म्हणाली, नाही नाही नवरोबा, तुम्हाला घरातली सगळी कामं करायची काही गरज नाही, फक्त माझ्या वाटणीची मोजकीच दोन तीन कामं करायची आहेत.
समीर आनंदात म्हणाला, बस दोन तीन फक्त, ते तर मी असं चुटकीसरशी करून दाखवीन तुला. लवकर लवकर सांग कुठली कुठली कामं करायची आहेत ते. बघ मी अशी एका चुटकीत करतो. राधिका म्हणाली, काही नाही, मी कपडे धुवून देईन तुम्हाला, ती फक्त वाळवून आत आणून घड्या घालून ठेवायच्या आहेत. दुसरं काम मी भांडी घासून ठेवीन, ती फक्त तुम्हाला पुसून जागच्या जागी व्यवस्थित ठेवायची आहेत. आणि तिसरं काम मी सगळ्या घरात झाडू मारीन, फरशी पुसून घेईन, फक्त तुम्हाला कचरा बाहेर नेऊन टाकायचा आहे. समीर आनंदात नाचत म्हणाला, अगं वेडाबाई, तुला तर चांगलीच संधी मिळालेली माझ्याकडून काम करून घ्यायची, पण तू गमावलीस. चल उद्या मी तुझी मदत करतो. मग तुला सांगतो की तुम्ही बायका सारख्या सारख्या म्हणत असताना की दिवसभर तुम्हाला कामातून अजिबातच वेळ मिळत नाही, मग तेव्हा काय उत्तर देशील विचार करून ठेव. असं म्हणत समीर झोपायला निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता झाला. मग राधिकाने सगळी भांडी घासून घमेल्यात भरून ठेवली. समीर आनंदात किचनमध्ये आला आणि भांडी लावण्यासाठी आला तर राधिका त्याला म्हणाली, अहो अहो नवरोबा, जरा धीर धरा, अगोदर भांडी स्वच्छ पुसा आणि काळजी घ्या. काचेची भांडी हलक्या हाताने वेगळी आणि स्टीलची भांडी वेगळी पुसून फळीवर लावा. या सगळ्या भांड्यांची वेगवेगळी जागा तुम्हीच बनवून घेतली आहे ना, मग त्या पद्धतीने ठेवा. आणि हो, हे तांब्याचा ग्लास आणि फुलपात्र आहे ना, ते तुमच्या आदरणीय आईसाहेबांचं आहे, त्यामुळे ती भांडी स्वच्छ वाळवून पुसून आईंच्या खोलीत ठेवून या, नाहीतर चार गोष्टी ऐकायला मिळतील बरं का. असं म्हणत ती हसत किचनमधून बाहेर निघून गेली. समीरने अगदी राधिकाने सांगितल्याप्रमाणे भांडी ठेवायला सुरुवात केली. भांडी लावता लावता अर्धा तास कसा निघून गेला त्यालाच कळलं नाही. काचेची भांडी खूप हलक्या हाताने व्यवस्थित ठेवत होता, कारण भांडी ठेवताना तो घाबरत होता. जर चुकून एखादं काचेचं भांडं खाली पडून फुटलं तर रोज आईचा ओरडा राधिका खाते. आज ती वेळ माझ्यावर येऊ नये. राधिकाने तिचं दुसरं काम करायला सुरुवात केली. तिने झाडू घेतला आणि घर झाडायला सुरुवात केली. घर झाडताना प्रत्येक खोलीतला कचरा गोळा करून तिथेच ठेवला. मग पटकन समीर आला आणि कचरा उचलून टाकायला बाहेर निघाला. तेवढ्यात राधिका त्याला म्हणाली, अहो नवरोबा, कचरा वेगवेगळा करून टाकायचा असतो, ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा. आणि हो, किचनमधली जी भाजी निवडली आहे ना, त्याचे डेर बाहेर गाईला खायला द्या आणि रात्रीची उरलेली शिळी भाकरी पण गाईला घेऊन जावा. समीर एकटक राधिकाकडे बघत होता आणि विचार करत होता की माहीत नाही आज ही माझ्याकडून कुठल्या चुकांचा बदला घेत आहे आणि काय काय करायला लावणार आहे ते. समीरने एका हातात ओला कचरा आणि दुसऱ्या हातात सुका कचरा घेतला आणि तो बाहेर निघाला.
दारातून बाहेर निघताच गाय समोर आली. मग समीर आनंदात म्हणाला, बरं झालं गौमाता, तुम्हाला तरी माझी दया आली आणि तुम्ही माझ्या समोर आलात. हे घ्या ही भाकरी आणि भाजीचे देठ खा. गायीने थोडंसं खाल्लं आणि बाकीचा कचरा तिथेच पसरवून निघून गेली. मग तो पण सगळा कचरा समीरने गोळा केला आणि समोर कचरा कुंडीत नेऊन टाकला आणि विचारात पडला, आज तर सुट्टीचा दिवस आहे, पण सुट्टी असल्यासारखं वाटतच नाही. त्यानं बघितलं की राधिका खोलीची साफसफाई करत होती आणि तिने धुण्यासाठी कपडे एकत्र केले. समीरने विचार केला की कपडे धुवायला तर अजून खूप वेळ आहे, तोपर्यंत आराम करतो. तेवढ्यात त्याला बाथरूममधून जोरजोरात कपडे आपटण्याचा आवाज येऊ लागला. ते ऐकून त्याला असं वाटलं की जणू ती कपडे आपटत नव्हती तर दिवसभराचा राग व्यक्त करत होती. त्याला राग आला तसा तो तावातावाने बाथरूमच्या जवळ गेला आणि म्हणाला, राधिका, तुला जर रागच काढायचा आहे तर माझ्यावर काढ ना, कपड्यांवर नको काढूस. आई म्हणते ती काही चुकीचं नाही, तू कपडे खराब करतेस, जरा प्रेमाने धुवत जा. आणि हे तू जे धुवत आहेस ना ते कुणाचे कपडे आहेत? समीरने नीट बघितलं तर ते त्याचेच कपडे होते. ती त्याचीच पॅन्ट होती ज्यावर भाजी सांडलेल्याचा डाग होता. राधिका त्याच्याकडे बघत म्हणाली, तुम्हाला अजून काही बोलायचं आहे का? काही तुमची पॅन्ट तुम्ही धुताय? हे ऐकून मात्र समीर काही न बोलता खाली मान घालून गालातल्या गालात हसत तिथून निघून गेला. थोड्या वेळाने राधिका समीरच्या समोर दोन बादल्या ठेवत म्हणाली, यातले कपडे काढून वाळत घाला आणि त्यामध्ये तुमचा जो ऑफिसचा शर्ट आहे तो उलटा करून टाका. आणि हो, त्यांना चिमटा लावायला विसरू नका, नाहीतर कपडे उडून जातील. पाऊस आला तर सगळा गोंधळ होईल. समीर काही न बोलता फक्त मान हलवत टेरेसकडे बघत होता. राधिका तिथून निघून गेली आणि त्यानंतर समीरची आई तिथे आली आणि समीरला कपडे वाळत घालताना बघून म्हणाली, अरे देवा, मी माझ्या मुलाला एवढं शिकवलं, नोकरीला लावलं, ते काय बायकोच्या तालावर नाचायला आणि घरातली कामं करायला. आणि समीर, तू काय फक्त नंदीबैलासारखी मान खाली घालून बायकोच्या होला हो देत असतोस? त्याची आई खूप चिडलेली होती आणि रागात राधिकाला म्हणाली, अगं ये सुनबाई, नवऱ्याला आठवड्यातून एकच दिवस सुट्टी मिळते आणि त्या दिवशी पण तू त्याला तुझ्या हाताखालचा नोकर बनवून ठेवला आहेस का? राधिकाने आतूनच सासूबाईंना सांगितलं, अहो सासूबाई, मी त्यांना काहीच सांगितलं नव्हतं. त्यांनी आज चॅलेंज घेतलं आहे की माझ्या वाटणीची घरातली कामं ते करणार आहेत, त्यामुळे जे काही बोलायचं आहे ना ते तुम्ही तुमच्या मुलाला बोला, मला नाही. समीर त्याच्या आईला म्हणाला, अगं आई, ही सारखी सारखी म्हणत असते ना की दिवसभर खूप कामं असतात, मला वेळच पुरत नाही, म्हणून मी आज हे चॅलेंज घेतलं आहे की मी हे काम असंच चुटकीसरशी करून दाखवणार आहे. म्हणजे मी सिद्ध करेन ना की ती फक्त काम जास्त असल्याचा कांगावा करते, बाकी काही नाही.
समीरची आई त्याला म्हणाली, तुला असं घरातली कामं करताना कोणी बघितलं तर लोक काय म्हणतील? असं म्हणून त्या तिथून खोलीत निघून गेल्या आणि समीर कपड्यांची बादली घेऊन टेरेसवर गेला. राधिकाने सांगितल्याप्रमाणे त्याने कपडे वाळत घालायला सुरुवात केली. कपडे वाळत घालताना त्याने बघितलं की त्याच्या पॅन्टवरचा तो डाग निघून गेला होता. त्याने बायकोची प्रशंसा केली आणि विचारात पडला की खरंच घरातली कामं वाटत आहेत तेवढी सोपी नसतात. अचानक त्याची नजर समोर बाल्कनीत उभ्या असणाऱ्या काकूंवर गेली. त्यांना बघून तो खूप लाजला आणि तिथून पळणारच होता. तेवढ्यात त्या काकू त्याला म्हणाल्या, अरे समीर, सगळं ठीक तर आहे ना? आईची तब्येत कशी आहे? आता काकू बोलायला लागल्या होत्या, त्यामुळे तो पळू पण शकत नव्हता. त्यांच्याशी बोलून झाल्यावर समीर खाली येऊ लागला. त्यानं बघितलं तर राधिकाचं जेवण तयार करून झालं आहे आणि भांड्यांनी बेसिन पुन्हा भरलं होतं. राधिकाने पटकन सगळी भांडी घासून पालती घातली आणि सगळ्यांना जेवण वाढलं. सगळ्यांची जेवणं झाली की पुन्हा जेवणाची भांडी बेसिनमध्ये जाऊन पडली. समीर हे सगळं बघून हैराण झाला आणि मनात म्हणाला, अरे देवा, मी आत्ता अगोदरची भांडी लावली पण नाहीत आणि परत तेवढीच भांडी राधिकाने घासायला जमा केली होती. समीरने खूप मायेने बायकोकडे बघायला लागला आणि घासायला पडलेली भांडी बघून त्याला घामच फुटला. राधिका जवळ आली आणि प्रेमान म्हणाली, अहो ऐका ना, तुम्ही आता जाऊन थोडासा आराम करा. ही भांडी मी घासून ठेवते, तुम्ही आराम केल्यानंतर भांडी पुसून लावा. समीर राधिकाकडे आश्चर्याने बघत होता की सकाळपासून ती जरासुद्धा बसली नव्हती आणि न थांबता तिची कामं करत होती. तिने उठल्यापासून तिच्या फोनला एकदासुद्धा हात लावला नव्हता. तो मनात म्हणाला की खरंच का ती अख्खा दिवस नुसतं कामच करत असते. दुपारी बसल्या बसल्या समीर राधिकाला म्हणाला, आज तू तुझ्या माहेरच्या लोकांना आणि मैत्रिणीला फोन करायला एकदाही फोन उचलला नाहीस. राधिका गालातल्या गालात हसली आणि म्हणाली, अहो रोज मी तुम्हालाच तर फोन करते, पण आज तर तुम्ही घरीच आहात. समीर म्हणाला, का माहेरी तुझ्या आईबाबांशी बोलत नाहीस का? आई तर म्हणत असते तू दिवसभर फोनवरच घेऊन बसलेली असतेस. राधिका हसली, अहो प्रत्येक सासूला असंच वाटतं की तिची सून फक्त काम न करता दिवसभर फोन घेऊन बसलेली असते. अहो पण माझ्यासारखेच माझ्या माहेरच्या बायका आणि मैत्रिणी पण कामात बिझी असतात. मग कधी सुट्टीला किंवा सणाला भेटलो तर एकमेकांची चौकशी करतो, हालहवा विचारत असतो. पण तुमच्या आई म्हणत असली म्हणजे बरोबरच म्हणाली असेल. मुलांचे शिक्षक, गॅसचा नंबर, मोबाईलचा रिचार्ज, ऑनलाईन खरेदी ही सगळं आजकाल फोनवरच तर होत आहे. दैनंदिन जीवनात निम्म्यापेक्षा जास्त काम तर फोनवरच होत आहेत.
घरात कोणी पाहुणे आले तर हातातली कामं सोडून आम्हालाच तर त्यांचा पाहुणचार करायला जावे लागते. जावा आणि तुम्ही जाऊन आराम करा, तोपर्यंत मी माझी बाकीची कामे आवरून घेते. बघता बघता दुपारी मुले शाळेतून घरी आली. मग मुलांचं आवरून झाल्यावर राधिकाने त्यांना गरम गरम खायला करून दिलं. मग मुलांचे डबे आणि त्यांनी खाल्लेल्या जेवणाची भांडी परत बेसिनमध्ये हजर झाली. राधिकाने भांडी घासून बाजूला पालथी घातली. त्यानंतर झाडू घेऊन घर झाडायला लागली, नाहीतर परत सासूबाई टोमणा मारायला तयार. संध्याकाळ झाली तरी अजून घर झाडलेलं नाही. घर स्वच्छ करून झाडू खाली ठेवला पण नाही. तोपर्यंत सासूबाईंचा आदेश आला, सुनबाई चहा बनवतेस का, का बाहेरच्या कुणाला तरी बोलू? राधिकाने सासूचा आवाज ऐकून चहा गॅसवर चढवला. चहा झाल्यावर परत चहाची भांडी बेसिनमध्ये येऊन पडली. परत ती सगळी भांडी राधिकाने घासून बाजूला केली. मुलांनी शाळेतून आल्या आल्या त्यांची स्पोर्ट्सची कपडे धुवायला टाकली. मग राधिकाने मुलांची कपडे धुवून टाकली, म्हणजे दुसऱ्या दिवशी जास्त कपडे पडणार नाहीत. समीर हे सगळं बघत होता. घासलेल्या भांड्यांचा ढीग बघून समीर घाबरला. तोपर्यंत राधिका बाथरूममधून मुलांच्या कपड्यांची बादली घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, अहो हे कपडे वरती वाळत टाकून या, तोपर्यंत मी रात्रीच्या जेवणाची तयारी करते. बघता बघता दिवस संपत आला. रात्रीचे जेवण बनवल्यावर भांडी, नंतर जेवण केलेल्याची भांडी, पूर्ण दिवस हे असंच चक्र सुरू होतं आणि समीर तेच तेच काम करून खूप कंटाळून गेला होता. आता त्याला खरंच राधिकावर दया यायला लागली होती. जी छोटी छोटी कामं करायला त्याला आळस येत होता तीच कामं राधिका रोज न थकता करत होती. धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घालून त्यांना ज्या त्या जागेवर ठेवत असायची. समीर विचारात पडला. घरातली ही रोजरोजची तीच तीच कामं करून राधिकाला कंटाळा येत असेल. नवीन नवीन होती तेव्हा थोड्याफार फरमाईश करत होती, पण आता त्या पण बंद केल्या आहेत. रात्री सगळं आवरून झाल्यावर झोपताना समीर राधिकाला म्हणाला, आज मला समजलं की दिवसभर तू किती काम करत असतेस आणि किती आनंदाने हसत करत असतेस. पण माझ्या मनाला एक प्रश्न पडला आहे, तुझी परवानगी असेल तर तुला विचारू का? राधिका हसत म्हणाली, मी नकार दिला तर विचारणार नाही का? विचारा, आज तुम्ही माझी खूप मदत केली आहे. समीर म्हणाला, मला एक सांग, तू माझ्या आईशी का बोलत नाहीस? तू तिची एवढी काळजी घेतेस, तिला काय हवंय नको ते बघतेस, मग तरी पण आई तुझ्यावर सारखी चिडलेली का असते? राधिका हसली आणि म्हणाली, आज तुम्ही माझ्या वाटणीस थोडंसं काम करून बघितलं, त्यामुळे तुम्हाला माझ्या त्रासाचा थोडासा अंदाज आलाच असेल. सासूबाई माझंही आयुष्य जगले आहेत. दिवसभर मला काम करताना बघतात, तरी पण त्यानंतर त्यांना मला काम करताना बघून त्यांचं मन भरत नाही. उलट माझ्या कामात चुका शोधायचा प्रयत्न करतात, माझ्या दुखण्याला नाटक समजतात.
आता तुम्हीच सांगा, मी तुमच्या सगळ्यांना कसं काय समजावून सांगू? आणि मी काही बोलले तर तुम्हाला वाटतं की मी उलट उत्तर देत आहे. जर काही नाही बोलले तर मी घमंडी वाटते. असं म्हणत राधिकाचे डोळे भरून आले. राधिका म्हणाली, सासूबाई सारखं सारखं बोलत असतात की आमचा काळ आमचा काळ. अरे हो, तो काळ कधीच निघून गेला. आता काळ बदलत चालला आहे, पण आयुष्य तर तसंच चाललं आहे ना. आपण आपल्या हिशोबाने तर नाही बदलू शकत. त्यांच्या काळात गोष्टी वेगळ्या होत्या आणि आपल्या काळात वेगळ्याच आहेत. पण सासूबाई अजून पण त्यांच्याच काळात जगत आहेत. पण मी आजच्या काळात जगत आहे. खरं सांगू का, एका बाईला तेव्हा वाईट वाटत नाही जेव्हा एखादा पुरुष तिला कमी लेखतो, कारण त्यांना त्या बाईच्या कामाचा अंदाज नसतो. ती जबाबदारी पार पाडत असताना कधी वयापेक्षा मोठी होते ते तिचं तिला पण समजत नाही. एखाद्या मुलीला तिच्या पायावर उभे राहायचे असते, ते तिला लग्नाच्या बंधनात अडकवतात. घर सांभाळत असते तोपर्यंत मुलाशी जबाबदारी येऊन पडते, पण ती स्वतः तेव्हा मानाने त्या वयात असते. आणि जेव्हा मुलं आणि घर दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत असते तेव्हा तिच्याकडून अपेक्षा करतात की तिने स्वतः चार पैसे कमवावेत. पण आता तिच्यात एवढा आत्मविश्वास राहिलेला नसतो की ती बाहेर जाऊन चार पैसे कमवेल, कारण घरातल्या लोकांनी तो तिच्याकडून कधीच काढून टाकलेला असतो. सारख्या सारख्या चुका काढून तिला तिच्याच नजरेत पाडलेलं असतं, फक्त यासाठीच की ती घरातली कामं करत असते. चला जाऊ द्या, हे तर आमच्या बायकांचं रोजचंच रडगाणं आहे. त्यामुळे एका ठराविक वेळेनंतर आम्ही आमची सफाई द्यायचं बंद करतो आणि गप्प बसणंच योग्य समजतो. पण आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही, कारण आज तुम्ही तुमच्या परीने जेवढं पण केलं ते माझ्यासाठी खूप आहे. असं म्हणत राधिका कुशी बदलून गपचूप झोपली आणि डोळे बंद केले केल्या लगेच तिला झोप लागली. पण कामामुळे सगळं शरीर ठणकत असल्यामुळे झोपेत ती कणत होती. हे सगळं बघून समीरला खूप वाईट वाटलं आणि त्याने ठरवलं की इथून पुढे त्याला होईल तेवढं तो त्याच्या बायकोला मदत करणार. राधिका गाढ झोपेत होती. तिला समजलंच नाही की समीरने कधी तिच्या हातापायांना मलम लावले. सकाळी उठल्यावर तिला हलकं हलकं वाटत होतं. अजिबात थकवा जाणवत नव्हता. जेव्हा औषधाचा वास अंगाला आला तेव्हा ती समजून गेली, चला घरात कोणाला तरी तिची काळजी आहे असं म्हणत हसत हसत घरातल्या कामाला सुरुवात केली. जेव्हा स्वतःवर येतं ना तेव्हा त्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीच्या त्रासाची जाणीव होते. आज समीरला राधिकाच्या त्रासाची जाणीव झाली. आता बाकीच्यांना कधी होणार माहीत नाही.